नाशिक शहरातील वाढतं प्रदूषण आणि महाआरतीच्या वादामुळे गोदावरीची प्रतिमा दिवसेंदिवस मैली होत आहे ही प्रतिमा स्वच्छ करण्याची जबाबदारी प्रत्येक नाशिककरांवर आहे ही जबाबदारी पार पाडण्यासाठी प्रथम पुढाकार बाबाजी परिवाराने घेण्याचं ठरवलं आज सकाळी मैली झालेली गोदावरीची स्वच्छता करण्यासाठी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतीगिरीजी महाराज यांनी स्वतः आपल्या भक्तपरिवारासह या स्वच्छतेच्या मोहिमेला सुरुवात केली गोदावरीची खऱ्या अर्थाने गंगा महाआरती केली गोदावरीची स्वच्छता हेच खरं गोदावरीचं पूजन असल्याचं भक्तपरिवाराने म्हटलं आहे यापूर्वी अनेकदा रामकुंड परिसराची स्वच्छता भक्त परिवाराच्या वतीनं करण्यात आली आहे राज्यातील जवळपास सर्वच तीर्थक्षेत्रांची सफाई जयबाबाजी परिवाराच्या वतीने केली जाते देवस्थाने मंदिरे म्हणजे आपले संस्कार केंद्र आहेत या ठिकाणी स्वच्छता करून येथील पावित्र्य राखणे हे बाबाजी परिवाराचं ध्येय आहे यावेळी महामंडलेश्वर स्वामी शांतीगिरीजी महाराजांच्या आदेशाने जय बाबाजी भक्त परिवाराने रामकुंडासह गोदावरी नदी तीरावरील बहुतांश परिसर स्वच्छ केला त्यानंतर मोठ्या उत्साहात ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषात गोदावरीचं पूजन व महाआरती यावेळी संपन्न झाली